सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली येऊन वैद्यकीय अहवाल मॅनेज करण्यात आला असून राज्यात सत्तेचा गैरवापर होत आहे, तर संविधानाची रोज हत्या होत असल्याची टीका अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी केली आहे. अमरावती मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्या अंगावर शाईफेक प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींना मारहाण केल्याचा आरोप नवनीत राणा यांनी केला होता. तर शाईफेक प्रकरणी रवी राणा हे यांनी अटकपूर्व जामीनसाठी अर्ज केला नसल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
तेव्हा आपल्याला सगळ्यांना आपण कळवणार आहे की आपण अर्ज दाखल केला, पण जे निर्दोष लोक ज्यांना कस्टडीमध्ये त्यांनी घेतलेलं आहे आणि मेडिकल करताना सुद्धा जेव्हा आम्ही कंप्लेंट केली की या लोकांना खूप मार झोड झालेली आहे, तर तिथून त्यांचे पर्सनली लोकांना हटून पोलीस डिपार्टमेंट स्वतः उभी राहून त्या डॉक्टरांशी बोलली आणि मग त्यांचा मेडिकल केलं. तर मला वाटतं कुठे ना कुठे अनफेअर मेडिकलही सुद्धा झालेलं आहे. आम्ही प्रयत्न करत आहे जे निर्दोष लोक आहेत ज्यांना याच्यामध्ये अडकवण्यात आलेलं आहे त्यांची बेल पहिले झाली पाहिजे आणि जसं आमची रवी राणा आमदार साहेबांची बेलची अप्लिकेशन आपण करू तेव्हा आपले आपल्याला सगळ्यांना आपण करू. हंड्रेड पर्सेंट प्रत्येक गोष्टी हे प्रेशरमध्येच आमच्या अमरावतीमध्ये जिल्ह्यामध्ये कायदा चाललेला आहे, कारण ज्यांची सत्ता आहे ते पूर्ण प्रेशरचा वापर ते करत आहे आणि प्रेशरच्या माध्यमातून सगळी गोष्टीचा हत्या, संविधान आणि नियम आणि कायदे सगळ्यांचा हत्या आमच्या जिल्ह्यात होत आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.